गेदाडा या गावात आलेलो आहे आणि या इथल्या लोकांची काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. पैठणमध्ये आमदार कोण होणार, विलास बापू का दत्ता गोर्डे? काय म्हणणार बाबा, आमदार कोण होणार पैठण तालुक्याचा?
आता मला काय सांगता नाही.
तुम्हाला वाटतं का कोण होणार? अंदाज तुमचा काय वाटतं?
हे छोकरी.
हा.
तुम्ही सांगा, सगळ्याची आवाज चालू आहे, सगळ्याचीच आवाज चालू आहे, मला सांगा तुम्ही. सगळ्याची आवाज चालू आहे, सांगा.
अरे मला एवढे ते.
दत्ता गोर्डे.
हो.
कसं काय?
कसं काय म्हणजे आतापर्यंत भुमरेनं काही विकास नाही केला आपल्या इकडे पैठण तालुक्यात, तर दत्त गोर्डे करू शकतो.
दत्ता गोर्डे करू शकतो. नवीन चेहरा.
नवीन चेहरा समोर येईन आणि ते त्यांच्या तेवढी धमक आहे करण्याची.
तुम्हाला काय वाटतं?
दत्ता भाऊ गोर्डे, कारण ते आले तर विकास अजून काम करेल आणि भुमरे साहेबांना अजून काही विकासाचं काही काम केलेलं नाही. आपण रस्त्याचा प्रॉब्लेम भरता फार वाढलेला आहे. अजून रस्ते
रस्त्याचा पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला नवीन चेहरा पाहिजे.
हो.
हा, दत्ता भाऊ गोर्डे येणार, फिक्स येणार.
येणार. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं बा दत्ता गोर्डे 100% येणार, कारण की गावचा जो विकास आहे हा फक्त कागदपत्रे आहे. जो फिजिकली आपण बघितला किंवा आपण त्याचा सर्वे केला तर गावात काही झालेलं नाही आहे. नुसतं आपलं जे कागदपत्र आहे त्याच्यावरच आपला विकास झालेला आहे. पण गावात पाणी आम्हाला कमीत कमी एका महिन्याला पाणी येते.
बरं, मग आमदार कोण होणार?
आमदार तर दत्ता होणार 100%, कारण की दत्ता भाऊ सुद्धा असे आश्वासन आहे की आम्ही तुम्हाला प्रत्येक जे काम आहे आम्ही तुम्हाला एक सॉल्व करून देऊ. कारण की आम्हाला आमचा ड्रेनेज लाईन आहे, याचं समजा ड्रेनेज लाईनचे सगळं बिल देऊन गेलेलं आहे. आज ड्रेनेज आज सध्याला ब्लॉक झालेली आहे. त्याच्यामध्ये आज काही लोकांनी सगळ्या पंचायत सोडलेलं आहे. आज ड्रेनेज लाईनचं पाणी कुठं जात आहे हे काही माहीत नाही. हे संबंधित लोकांना सांगा पाणी कुठं जातं म्हणून ड्रेनेजचं. गावातच थांबलेलं पाणी नाही की.
अजून जाऊ विचारू आपण. आमदार कोण होणार?
विलास बापू भुमरे.
विलास बापू होणार. कशावरून सांगता?
कारण कामं त्यांनी चांगले केले आतापर्यंत. समजा गावोगावी विहिरी, समजा त्यांच्या वडिलांना, खासदार साहेबांना, प्लस आपलं शिवरस्ते, त्यांनी चांगले कामं केले यावर्षी. लोकांचे समजा आमच्या इथं 70 लोकांचे पेमेंट चालू केले. आम्हाला समजा 10-20 विहिरी झाल्या मंजूर, प्लस आपला जो शिवरस्ते झाले, 4-5 शिवरस्ते मंजूर झाले. भरपूर कामं, जलजीवनची कामं त्यांच्या मार्फत मंजूर झाले.
आमदार दत्ता भाऊ विलास बापू होणार?
100%.
आमदार कोण? दत्ता गोर्डे होणार की विलास बापू होणार? दत्ता भाऊ होणार. कशावरून सांगता?
चांगले माणसं आहेत.
नवीन चेहरा.
हो, नवीन चेहरा आहे, चांगले माणसं आहे.
दत्ता गोर्डे आमदार होणार. बसलो इकडे साईडला बसलेले आहे. आपण यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. पैठण तालुक्याचा आमदार कोण होणार बाबा? दत्ता गोर्डे होणार.
बरं आहे का? येटे साहेबांच्या.
आमदार कोण होणार? विलास बापू होणार. कशावरून
मला तर 15 मिनिटं बोलू
विश्वास जुना भुमरे पुन्हा. विश्वास जुना आहे तालुक्यातल्या लोकांच्या कामं फार केली बापूंनी आणि उजूक बापू हा नवीन चेहऱ्यांना फार संधी देतात. बापू अजून 100% कामं करतील व जसं DM.
Paithan तालुक्यामध्ये दुरंगी लढत होत आहे. यामध्ये एक शिंदे सेनाकडून विलास बापू भुमरे आहे, तर दुसरीकडून ठाकरे गटाकडून दत्ता गोर्डे आहे. ही लढत कशी होणार?
लढत हे दोघातच होणार, परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ताभाऊ गोर्डे यांचा 100% विजय होणार आहे आणि ह्या त्यांना बदल हवा आहे, परिवर्तन पाहिजे. तर लोकांच्या मनात सर्व जनतेला अशी अपेक्षा आहे की ह्या वेळेस दत्ताभाऊ गोर्डे हेच निवडून येतील अशी सर्वांना खात्री आहे.
कशावर सांगतो तुम्ही? आता विकास झाला तर भुमरे साहेबांनी पण तालुक्यात काम केलेले आहे असे लोकांचे सांगणे आहे, तर हे कसं होणार शक्य?
भुमरे साहेब 25 वर्षापासून तालुक्याचं नेतृत्व करतात. 25 वर्ष लोकांना त्यांना संधी दिली. ते आमदार होते, कॅबिनेट मंत्री झाले, पालकमंत्री झाले, आता काही दिवसापूर्वी खासदार पण झाले, परंतु त्यांनी पाहिजे तसा काही विकास केलेला नाही. 25 वर्षापूर्वी काँग्रेसनी जे काही विकास केलेला आहे तालुक्यात, खेरडा प्रकल्प असो, ब्रह्मगाव उपसा सिंचन योजना असो, असे जे शेतकरीच्या आणि शेतमजुराच्या हिताचे जे निर्णय जे काँग्रेसनी घेतलेले, त्यानंतर भुमरे साहेब निवडून आल्यानंतर असा मोठा कोणताही त्यांनी प्रकल्प किंवा कोणती अशी योजना अशी मोठी जनतेसाठी शेतकऱ्यासाठी उपयुक्त होईल असं त्यांनी विशेष असं काहीच आणलेलं नाही आहे. फक्त ते सभागृह आणि गट्टूचे केलेले काम आणि जे ग्रामपंचायतच्या निधीतून जे अंतर्गत रस्ते आहे, 15 वित्त आयोगाचे जे ग्रामपंचायतचे किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे अधिकाराचे जे काम आहे तेच मोजमाप करतात, पण त्यांच्या निधीतून असं त्यांनी जनतेला लाभ होईल असं काही मोठं कार्य केलेलं नाही. हे त्यांची पडती बाजू आहे.
आता शिंदे सेनामध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी प्रवेश करत आहे, मग कसं काय असं शक्य होतं? एवढं कसं काय करतात? मग काही विकास झाला असं म्हणून करत आहेत ना ते. अनेक ठिकाणी प्रवेश सोहळा होत आहे आणि शिंदे सेनेचे पण बरेच जण प्रवेश केलेला आहे.
लोकशाही आहे, यात लोकांना ह्या <clears throat> पक्षात जर नाही पटलं तर दुसऱ्या पक्षात जाण्याचा अधिकार आहे. शिंदे सेनेचे पण पदाधिकारी उबाठामध्ये येत आहे, हे तर होणारच आहे, कारण लोकशाही आहे तर ज्याला त्याला आपलं स्वातंत्र्य आहे, ते आपल्या आपल्या सोयीनुसार पक्ष बदल करत असतात आणि लोकांचंही काम आहे की नेतृत्व बदल करायला पाहिजे.
मग यावर्षी नक्की समजा बदल होणार तालुक्यामध्ये?
100%.
आपण आलेलो आहो बिडकीन येथील एक नामांकित टेलर, जुने टेलर आहे जफर टेलर म्हणून, यांच्याकडे आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. पैठणचा आमदार कोण होणार? विलास बापू भुमरे होणार की दत्ता गोर्डे होणार? काय म्हणणं आहे तुमचं?
पैठणचा आमदार एकदम दत्ताभाऊ गोर्डे होणार. त्याची चर्चा चालू आहे एकदम, त्याचा प्रचार बी लय चांगला चालू आहे आणि तेच निवडून येणार. भुमरेचं काय 4-4, 5-5 दिवस ते लोक कदरून गेले, त्याच्यामुळे दत्ता गोर्डे हे पक्का निवडून येणार पैठणमध्ये.
कसं काय येणार?
दत्ता गोर्डे चांगला आहे, काय हे आमदार चांगला आहे, लौकिक आहे तो, त्यांना तेच निवडून येणार. आणि चांगला माणूस आहे, काम करू शकतो तो, चांगला आहे.
अच्छा,
मी काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे, <laughs> गठबंधन म्हणून मी काय दत्ता भाऊ गोर्डे येणार.
ठीक. मध्ये आमदार कोण होणार? विलास बापू भुमरे होणार की दत्ता गोर्डे होणार?
आता सध्या काही सांगता येत नाही कोणाला, अजून विचार होतोय ना.
तुम्हाला काय वाटतं?
असं माझा अंदाज आहे, आपले हे बालनगरचे गोर्डे पडले का हेच होणार.
दत्ता गोर्डे.
दत्ता पाटील गोर्डे.
कसं काय सांगतो तुम्ही?
कारण का बा झालं, इतके दिवस यांना बा झालं, 20 वर्ष झाले, 25 वर्ष यांचे नातू राहते, पोतरू राहते, मग आमच्या एका माणसाला एक चान्स येऊन द्यावं असं माझं मत आहे.
काय वाटतं तुम्हाला, आमदार कोण होणार? पैठण तालुक्याचा आमदार कोण होणार?
पैठण तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे आहे.
विलास बापू होणार. कशावरून सांगता?
त्यांचे विकास कामं भरपूर झाले सध्या गावात, पाणी येणार आहे गावाला, त्याच्यामुळे विलास बापू भुमरे हे फिक्स आमदार होणार.
तुम्हाला काय वाटतं? प्रतिक्रिया जाणून घेतोय आपण लोकांची. त्या गावामध्ये आलेलो आहे आपण सध्या. काहीचं म्हणणं आहे की विलास बापू होणार, काहीचं म्हणणं आहे की दत्ता गोर्डे होणार. बाबा विचारू आपण. काय बाबा आता वय माणूस आहे. बाबा, पैठण तालुक्याचा आमदार कोण होणार?
कोण होणार बाबा आमदार कोण होणार?
विलास बापू होणार आहे.
विलास बापू होणार.
विलास बापू, विलास बापू.
विलास बापू होणार. आणि गावात फिरतो, पाहू आपण तिकडे जाऊ आता. कोण आमदार कोण होणार का सांगता येणार का? विलास बापू होणार. बर. पैठणला आमदार कोण होणार बाबा? दत्ता गोर्डे होणार की विलास बापू होणार?
विलास बापू होणार.
विलास बापू होणार. कशाला सांगता?
आमच्या गावाचे
बर.
बापू कसं भुमरे साहेब कसे आहे, ते साधे भोळे बरं का, ते काही कोणाचं खात नाही पित नाही. दुसरा आमदार केला ना आमचा विकास होणार.
तुम्हाला काय म्हणतं कोण होणार?
मला काहीच म्हणणार तुम्ही, मला काय देणार एवढं?
बोला ना.
नाही नाही, मला काय देणार एवढं
ठीक आहे. कोण होणार आमदार?
विलास बापू भुमरेच आमदार होणार.
विलास बापू होणार. तुम्हाला काय वाटतं?
बापू भुमरे आमदार.
बापू होणार. कशाला सांगताय?
आमच्या गावात त्याने आतापर्यंत 1 कोटी रुपयाचे कामं दिलेले. आमच्या गावात 40 जलजीवनचे विहिरी दिल्या,
चार एरी दिला आम्हाला, चार एरी.
बर
25 गट्टूचे कामं दिले, त्याच्यानंतर गायगोठे दिले 20.
बर बर.
आणि मी गावचा उपसरपंच असता, रनिंग उपसरपंच असताना अशी बाईट देतो की बापूच आमदार होणार.
बापू होणार. वा. कोण आमदार कोण होणार तालुक्याचा? दत्ता गोर्डे होणार. मी तर मोबाईलला लावले, मशाल लावलेलं, मशाल पेटणार. तुमचं म्हणणं असं आहे परिवर्तन होणार. कोण आहे अजून? कोण होणार बाबा आमदार? कोण होणार तालुक्याचा, पैठण तालुक्याचा?
घुमरी होता, घुमरी होता पाहिलं घुमरी.
कोण होणार आता? कोण होणार
आता सध्या काय सांगते नाही आता.
तेच होणार आहे ना म्हणा.
आता? भुमरे साहेब ते चिरंजीव विलास बापू हे पण रिंगणात आहे आणि दत्ता गोर्डे पण आहे.
असं आहे का?
दोघातून कोण होणार आमदार?
हेच म्हणणार बापू.
बापू होणार.
हा.
तुम्ही
भुमरेच आमदार होणार.
बापू. कोण सांगताय अजून? आमदार कोण होणार? भुमरे. हा, विलास बापू होणार. कशाला सांगतात?
विकासामुळं.
काय विकास झाला आपला?
विकास चांगला विकास झाला आमच्या शेतकऱ्याचा.
यांची बी घ्या, यांची घ्या, यांची घ्या.
बरं.
विकास चांगला झाला.
काय म्हणणं आहे? बोला. पैठण विधानसभेला आमदार दुरंगी लढत होत आहे आणि यामध्ये विलास बापू आणि त्यांना दत्ता गोर्डे दोन दोघांमध्ये दोघातून आमदार कोण होणार? तुम्हाला काय वाटतं?
झाली ना.
बापू भुमरे.
विलास बापू. कशाला सांगतात?
ते ना कामं भरपूर केले ना, विहिरी दिल्या, रोड केले, रस्ते केले, गायगोठे केले आणि आणि तरुण वर्गाला कंपन्या दिल्या, प्राधान्य तरुण वर्गाला दिलं ते आणि सारे कामं झाले गावात.
गाय गोठे, गाय गोठे. तरुण वर्गाला कंपन्या आणल्या.
थांबा.
सारे काम केलं ते ना. आता हा आता पण कामावरती मतदान हा नक्की 100% लगेच, या दोन मत नाही का आपलं.
आमदार नक्कीच होणार.
हा, 50,000 लीड नाही येणार विलास बापू. 50,000 लीड नाही येणार विलास बापू.
70,000, 50 ते 70,000 लीड, 70, 50.
100%.
1 लाख, 1 लाख, 1 लाख, 1 लाख लीड नाही येणार बापू.
1 लाख.
कामं केले बापू. आमच्या गावात 5 कोटी रुपये निधी बापूंनी दिलेला आहे. आमच्या गावात 40 विहिरी आता सध्या रनिंग. मी उपसरपंच असताना 30 विहिरी केल्या आणि 10 विहिरी बाकी आहे आणि 20 गाय गोठे झालेले, अजून 30 गाय गोठे मंजूर आहे. त्याच्यामुळं बापूच आमदार होणार. 70,000 लीडना बापू आमदार होणार.
रुपये द्यायचे कोणाला काही घेणं नाही.
बर.
बाकी लोक नाही.
पुढे तालुक्याला कोण आमदार होणार? पैठण तालुक्यामध्ये दुरंगी लढत होत आहे, आपण बघत आहोत.
दुरंगीने वन साईड होणार, वन साईड किंग विलास बापू भुमरे.
विलास बापू होणार. कशावर सांगता?
कशावर सांगता? कौल सांगतो, जनता सांगते, जनता जनार्दन आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की विलास बापू भुमरेच पैठण तालुक्याचा फिक्स आमदार होणार.
विलास बापू. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं मी बोललो मग ते बोलले.
ते बाप प्रतिक्रिया घेता आम्ही, विचारतो आम्ही काय कौल आहे जनतेचा.
प्रतिक्रिया दिली ना त्यांना.
तालुक्याला आमदार कोण होणार भाऊ साहेब?
विलास बापू भुमरे.
विलास बापू होणार. कशावर सांगता तुम्ही?
विकासामुळे.
काय विकास झाला आता?
रस्ते केले त्यांनी, म्हणजे मोठ्याले हायवे रोडचे नाही, जे शेताचा पानदान रस्ते केले त्यांनी आणि काही विहिरी केल्या जवळपास 30-35 लोकांच्या. गायगोठे दिले.
म्हणजे विलास बाबू विजय पण निश्चित आहे.
निश्चित म्हणजे 20-25 हजार निश्चित विजय त्यांचा.
One side, one side, one side चालणार आहे.
वन साईड चालणार आहे.
विचारू आपण लोक.
विलास बापू.
भुमरे साहेब होणार. कोण होणार आमदार?
विलास बापू भुमरे म्हण ना. अरे विलास बापू भुमरे म्हण ना.